हॅलो.
हां दादा जा, मी PIC बोलले. PI साहेब नव्हते काल तिथं.
हो हो.
ते म्हटले मी 100% गुन्हा दाखल करतो आणि जे कोण बोललेलं असेल, मी म्हटलं तुमची तर शिंदे कोण आहे त्याला बघा म्हणलं सर, त्याला बोला.
हो. हां.
की त्यांनी सांगितलं मेंढपाळाला इतके वेळ ठेवून घेतलं 10, 10:30 वाजेपर्यंत आणि नंतर म्हटले जा म्हणे तुम्ही, नंतर उद्या सकाळी करू.
हो. हो.
ते म्हणे मी ते पण बोलतो, चुकीचं काम झालं. ते म्हणे मॅडम मी सगळं व्यवस्थित करून घेतो.
हो.
मेंढपाळ सुद्धा सांगतील की गुन्हा दाखल केला म्हणून FIR फाटला.
हो हो हो.
जा लगेच जा.
हो, चाललो ताई.
हां, तिथं गेल्याच नंतर मला फोन करा, मग मी तुम्हाला सांगते कोणत्या पोलीसवाल्याकडे जायचं.
हो हो, चालेल.
हो, जा दादा जा.
हो हो.
हो. काय म्हणले दादा?
हॅलो. अहो म्हटलं त्यांनी ना आपलं एफआर फाडला त्यांनी, आता आहे ना कंप्लेंट घेतली आमची.
घेतली ना, मी तेच म्हणलं सर होईल तुमची घेते, मी फोन केला होता त्यांना.
हो हो, घेतली. तर आता ते काय म्हणले, तिकडं पंचनाम्याला जेव्हा येऊ का तेव्हा तुम्ही दोन आरोपी तुम्ही या, त्यांचे राहतील.
हां हां.
बाकीचं काही नाही, टेन्शन ना घेऊ म्हणे. फोन केलता म्हणे ताईनी आम्हाला.
हां. हां हां.
हो, बोलले ते साहेब.
हां, ठीक आहे ना, काही नाही, काय मी आहे तोपर्यंत काही टेन्शन घेऊ नका.
नाही ताई, नाही नाही, काहीच अडचण नाही.
हां, तेच म्हणलं ना.
हो हो ताई, काहीच अडचण नाही.
ते कसं आहे, कोणी नसलं बघायला ते असेच करतात ते लोक.
हो ताई, ताई नाही, काल आम्हाला 4 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत बसून ठेवलं आणि शेवट कदरून निघून जायला लागलं.
तेच ना, मला तेच बरं नाही वाटलं ना तुम्ही सांगितल्याच्या नंतर, म्हणून मी सकाळीच लागले कामाला.
हो. हो.
<chuckles> ठीक आहे दादा, ठीक आहे.
चालेल चालेल. हो हो.
ती FIR कॉपी मला पाठवा बरं का.
हो हो, ये पण पाठवतो ताई.
हो, पाठवा पाठवा.
हो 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 हो.
ठीक आहे दादा, घ्या काळजी घ्या.
हो हो.
ठीक.